नमस्कार, Dipali's Kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ज्याला साबुदाणा बटाटा पापड म्हणतात, पण मी इथे साबुदाणा न वापरता नायलॉनचे पोहे वापरून हे पापड बनवले आहे. एकदा साबुदाणा न वापरता नायलॉनचे पोहे वापरून तुम्ही बघा, ब-, छान होतात. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम नायलॉनचे पोहे घेतले आहेत व यांना न भाजता तसेच मिक्सरमधून काढून बारीक पावडर अशी करून घेतली. आता या पोह्यांमध्ये दोनशे पन्नास ग्रॅम पोह्यांना एक किलो बटाटे छान उकळून घेतले आणि आता या किसणीने मी याला छान किसून घेते, म्हणजे यात अजिबात गोळे राहणार नाही आणि खडेसुद्धा राहणार नाही. आता हे बारीक झाल्यावर हे बघा, ही पावडर याला छान मिक्स करून घ्यायची आहे. पण त्याआधी मी इथे मिरची पावडर छान बारीक पेस्ट करून घेतली. हिरवी मिरची आपल्याला इथे घ्यायची आहे. आता हे घालायचे, त्याचबरोबर मिरेपूडसुद्धा आपल्याला यात घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे छान मिक्स करून थोडे थोडे करत आपल्याला हे नायलॉनचे पोह्यांचा पावडर यात मिक्स करून घ्यायचे आहे. बघा, या प्रकारे छान थोडे थोडे करत मी इथे मिक्स करून घेते. अगदी चोळत चोळत त्याला आपल्याला थोडं थोडं करून पूर्णतः हे एकत्र छान मिक्स झाले पाहिजे. या प्रकारे आता मी इथे छान याचा गोळा तयार करून घेते. हे बघा, असा सैलसर गोळा इथे आपला तयार झालेला आहे. आता या मी कमीत कमी दहा ते पंधरा वीस मिनिट झाकून ठेवते. छान इथेच आपल्याला मऊसूत गोळा तयार झालेला आहे. आता हे झाकून ठेवते दहा ते पं पंधरा ते वीस मिनिट. आता इथे झालेले आहे. आता बघा, मी इथे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जेवढे आपल्याला लहान मोठे पाहिजे त्या साईजनुसार इथे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. एका किलोला एक पाव हे अगदी योग्य प्रमाण आहे. साधू ब-, साबुदाण्याऐवजी आपण हे पावडरसुद्धा यात वापरू शकतो. आता मी याला छान मळून घेते. मळून घेतले की छान मऊसूत आणि लुसलुशीत आपलं हे गोळा होतो. हे बघा, आता या प्रकारे छोटे छोटे गोळे करून घेते. तसेच आता मी इथे पुरी यंत्राचा वापर करत आहे. याऐवजी तुम्ही पोलपाट आणि लाटणं घेऊन सुद्धा करू शकता किंवा वाटीने दाबून सुद्धा करू शकता. पण मी इथे आता छान प्लास्टिक घेऊन याला ज प्रेस करून घेते. जेवढे पातळ पाहिजे तेवढे प्रेस करता येते आणि जाडसुद्धा, पण पातळ चवीला छान लागतात. या प्रकारे इथे पापड तयार झालेला आहे. आता एका घरातच प्लास्टिकच्या सीटवर मी इथे वाळवून घेणार आहे. आता इथे मी तुम्हाला दुसरासुद्धा करून दाखवते.
बघा, या प्रकारे छान आपले पटपट या पुरयंत्रावर तयार होतात. आता हे पापड काढून मी प्लॅस्टिक सीटवर घालून घेते. या प्रकारे इथे घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर सुकले की उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे. दोन दिवस ऊन दाखवून आपले पापड सुकवून जातात. त्यानंतर इथे बघा, मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. छान पांढरे पण होतात आणि चवीला सुद्धा हे छान लागतात. हे बघा, दुपटीने इथे फुललेला आहे पापड आणि कुरकुरीत सुद्धा झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.